Audio Jungle.
नमस्कार, मी लीगल व्हॉइसची रिपोर्टर अनन्या थोरवे आणि माझ्यासोबत आहेत कॅमेरामन दिनेश कोळी. लीगल व्हॉइसच्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हा आमचा चॅनल सर्वांपर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचवा, कारण की या चॅनल थ्रू आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज आपण इथे टिळकनगरमध्ये आलेलो आहोत. टिळकनगरमध्ये आजचा विशेष अ, भाग म्हणजे शिक्षणाशी रिलेटेड आहे आणि इथे आपण एका अ, ताईला भेटणार आहोत, जे एक छोटासा उद्योग ती करते आणि त्याच्या थ्रू ती पैसे कमवून आपलं एज्युकेशन करत आहे. सो आपण तिला भेटूया आणि तिच्याकडून जाणून घेऊया की तिच्या लाईफमध्ये ती हा तिचा स्ट्रगल म्हणजे किती वर्ष तिने केलं आणि त्यानंतर तिने कसं आपलं एज्युकेशन पूर्ण केलं, हे सर्व आपण तिच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, तर आता आज आपण थेट आलेलो आहोत जयश्रीला भेटायला आणि जाणून घेऊया अ, की तिचं काय मत आहे, तिने तिचं शिक्षण कसं पूर्ण केलं आणि तिचं लाईफ सध्या अ, लाईफमध्ये काय चालू आहे. तर जयश्री, थोडंसं आम्हाला तू अ, तुझ्या या दुकानाबद्दल सांग आणि तुझ्या लाईफबद्दल की कसं काय तू शिक्षण अ, पूर्ण केलंस, तुझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे आणि सध्या तू आता काय करतेस?
आमची परिस्थिती तर पहिले खूप वाईट होती, पण आता पहिल्यापेक्षा तर खूपच चांगली, कारण की आम्हाला सपोर्ट आहे, पोलिसांचा पण आहे आणि बिल्डिंगवाल्यांचा पण आहे. त्याच्यामध्ये कसं, आमचे पहिले काय शॉप वगैरे काय नव्हतं, म्हणजे आम्ही असंच कागद लावून बसायचो. पण आता सध्याला सांगायला गेलं तर पूर्ण मुंबई सुधारायला लागली, तर आम्हाला सपोर्ट मुंबईने खूप जणांना सपोर्ट दिला, तर आता आम्हाला पण देत आहेत. म्हणजे सपोर्ट आम्हाला चांगला आहे की कुठ कसल्या गोष्टीची भीती नाही आहे. तर मग आमचं ठीक आहे पहिल्यापेक्षा. मग आम्ही पहिल्या परिस्थिती अशी होती तर धड कुणाचं शिक्षण तर होत नव्हतं, पण आताच्या ह्याच्यात सगळ्यांचा सपोर्ट आहे, शिक्षणाला पण सपोर्ट आहे, खाण्यापिण्याला पण आहे, प्रत्येक गोष्टींना सपोर्ट आहे. सरकार आता सगळ्यांना मदत करतं स प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि म्हणायला गेलं तर शिक्षण तर चांगलंच चालू आहे. अ, माझी आम्ही म्हणजे आमच्या फॅमिली मेंबरच्या बद्दल मी बोलते तुम्हाला. आम्ही चार सिस्टर आहे, एक भाऊ आहे आणि मम्मी पप्पा आहेत. मग माझ्या चार सिस्टरांमध्ये तीन सिस्टरांचं लग्न झालं आहे. मोठी आहे तर तिचा मिस्टर अ, हे वेल्डिंगचा कॉन्ट्रॅक्ट घेतो मोठे मोठे, मग तो त्यांच्यासोबत कामाला आहे, त्यांचं ते ते डोंबिवलीला राहतात. आणि दुसरी आहे तिचा मिस्टर ॲमेझॉन कंपनीमध्ये कामाला आहे, तर ती पण डोंबिवलीलाच राहते. दुसरी ग्रॅज्युएट आहे, तिने इथं दुकानावर बसून शिक्षण पूर्ण केलं.
पूर्ण शिक्षण केलं, पण कसं आता शिक्षणाला पहिले काय एवढं हे नव्हतं, आताच्या याला आहे. पण तिने शिक्षण केलं, पाच वर्ष घरी बसले, तिला जॉब नाही. ती भटक भटक वैतागून गेली फिरून फिरून. मग तिला काय जॉब नाही भेटला. आकाश शेवटी मम्मी पप्पांनी तिला पाच वर्ष घरी बसले, तिला जॉब नाही. ती भटक भटक वैतागून गेली फिरून फिरून. मग तिला काय जॉब नाही भेटला. आकाश शेवटी मम्मी पप्पांनी काय विचार केला, पोरीला शिक्षण नाही, काय शिक्षण करून नोकरी नाही आजकालच्या ह्याच्यात. आजकालच्या ह्याच्यात माझं एकच म्हणणं आहे की शिक्षण करतात आहे ना मुलं, त्यांना नोकरी महत्त्वाची आहे. कारण की एवढं शिक्षण करून त्यांना नोकरी पाहिजेल आहे. नाही तर आजकालच्या तर काही मुलं शिक्षण करून सुसाईड करतात नोकरीमुळं. पण नोकरी महत्त्वाची, म्हणून माझं एकच म्हणणं आहे की सगळ्यांना नोकरी कंपल्सरी पाहिजे.
Thank you so much. तू तुझं मत सांगितलंस आणि अ, तिचं असं मत आहे की जी अ, म- जे कोणी शिक्षण घेतात त्यांना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे, एज्युकेशनप्रमाणे अ, त्यांना नोकऱ्या मिळायला हव्यात. अ, हा एक मेसेज आहे. आणि अ, पु- इतर लोकांना तू काय सांगशील, म्हणजे जे अ, ज्यांना असं काचकूच वाटते अशी कामं करण्यासाठी की बाबा असं आपण काही काम करू नये किंवा काय, अशा पुढच्या पिढीसाठी काय अ, निरोप देशील तू किंवा काय संदेश देशील?
माझं एकच म्हणणं आहे की परिस्थिती कशी पण असो, पोटासाठी आपल्याला काम करावंच लागतं, ती कसली पण परिस्थिती असो. आता नाही म्हणायला गेलं तर भिकारी कसा का ना असो, खालची बॉटल उचलून विकून चार पैसे कमवतो आणि खातो का पोटासाठी, एवढंच आहे माझं म्हणणं. बाकी काय, परिस्थिती जशी पण असो, नाही खायला असलं ना तरी चालन, पण काम आहे ना ते काम करायचं प्रत्येक गोष्टीमध्ये. बाकी काय माझं म्हणणं नाही. आता म्हणायला गेलं तर पोलीस लोक कसे बिचारे किती मेहनत करतात, कष्ट करतात, भरतीसाठी किती काय करतात, पण त्यांना मेहनत करूनच ते फळ भेटतं, नाही तर भेटत नाही. आणि तरी मेहनत करून ते आले तरी त्यांना इथं मेहनत करावीच लागते, असं की नाही. नाही तर काही लोकांना असं काय वाटतं करून ते फुकट बसून खातात असं वाटतं, पण तसं काही नाही.
अच्छा, म्हणजे काही लोक डिपार्टमेंटमधली अशी असतात ज्याच्यामुळे अ, इतरांचं नाव पण खराब.
पण हां हां त्यांना नाही, आपली सोच कशी, दुसरे माणसं काय विचार करतात. आता एखाद्याची केस असली तो काय विचार करतो, त्याची केस कॅन्सल झाली तर तो काय विचार करतो, करून हा काय याला पैसे खायचे धंदे, असं काय नसतं. हे यांचे विचार बदली करायला पाहिजे. हे लोक विचार म्हणजे एकदम वेगळा विचार करतात की पोलीस लोक हा वि पैसे खायचे धंदे करतात, असं काही नाही. बिचाऱ्यांची मेहनत आहे की ते करतात ते. कारण की कसं पो आजकालच्या ह्याच्यात पोलीस लोक खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की लेडीज लोकांवर खूप अत्याचार होतात ते आता याच्या पॉझिशनमध्ये. पण माझं म्हणणं काय आहे, तुम्ही सपोर्ट जर तुम्ही चांगले विचार करणार तर लोक पण चांगले विचार करणार. तुमचे विचार बदली करा बस, बाकी काय नाही.
Thank you so much. तू तुझं मत अ, दर्शवलंस आणि एज्युकेशनबद्दल अ, चांगला मेसेज दिलास आमच्या सर्वांसाठी. Thank you so much.